आज आपण उडीद वडा बनवणार आहे. एक वाटी उडीद डाळ आणि एक वाटी तांदूळ चार तास भिजवून घेतलं. तर ही डाळ मी घरीच बनवलेली आहे जात्यावर भरडून. तर ही डाळ तांदूळ आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मस्त असं बारीक करून घेतलं आहे, बिगर पाणी टाकताच बारीक करून घेतलं. आता एका पातेल्यात काढून घेऊया आपण. चवीपुरतं मीठ आणि एक चिमटभर सोडा टाकून घेऊया. चिमटभर सोडा टाकायचा आपला, जास्त नाही टाकायचा. मस्त तेल तापलेलं आहे. आता आपण उडीद वडे सोडून घेऊया. थोडासा पाण्याला हात लावायचा असा आणि नंतर असं पीठ घ्यायचं आपल्याला. असं सोडायचं आपलं वडं. आता सगळं असं सोडून घेऊया आपण. मस्त असं खमंग भाजलं आहे तर आपण आता काढून घेऊया. आपण दह्याची चटणी बनवू तर त्या दह्याच्या चटणीला तडका देऊया. जिरं, मोहरं, दोन चार मिरच्या घेतल्या त्यानं कढीपत्ता घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे आपण. मिरची बारीक करून घेतलेली आहे. जिरं मोहरं टाकूया आणि मिरची पण टाकूया आपण. मस्त तडका झाला, आता आपण काढून घेऊया. होतोय आपण मस्त असं हलवून घेऊया एक जीव करून. मस्त उडीद वडे तयार आहेत, गरम गरम कुरकुरीत झालेत, असं कुरकुरीत भुसभुशीत झालेलं आहेत असं. तिखट आंबट चटणी पण छान लागते.